मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण नेमकं काय होतं पाहूया एकदा आपण डिटेल्स. 29 सप्टेंबर 2008ला हे सगळं प्रकरण घडलं. रात्री 9:35ची वेळ होती. नवरात्रीच्या पूर्वसंध्येला रमजान महिन्यामध्ये ही घटना घडली. एक स्फोट झाला. भिक्खू चौकातल्या एका हॉटेलजवळ हा स्फोट झाला. बॉम्बस्फोटामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला आणि 101 जण जखमी झाले. ATS आणि त्यानंतर NIA या तपासामध्ये सहभागी झाले. दोन्ही टीम्सकडून हा तपास करण्यात आला. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, अत्यंत महत्त्वाचा हा खटला, संपूर्ण देशाचं लक्ष या खटल्याकडे लागलेलं आहे. 17 वर्षानंतर आज निकाल येतोय, काय नेमके तपशील आहेत आपल्याकडे?
नक्कीच अनुपमा, या निकालाकडे फक्त मालेगावच नाही तर देशाचं लक्ष लागून आहे. गेल्या 17 वर्षापासून मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी सुनावणी पार पडली, युक्तिवाद झाला, सगळे पुरावे गोळा करून कोर्टाने निरीक्षण नोंदवली आणि या प्रकरणाची जी सुनावणी आहे ती एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण झालेली होती आणि कोर्टाने, सत्र न्यायालयाने याबाबतचा निकाल जो आहे तो राखून ठेवलेला होता आणि याबाबतचा निकाल आज लागणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष याकडे लागून आहे. आणि NIAने जी मागणी केलेली होती कोर्टाकडनं की प्रज्ञा साध्वी यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज कोर्ट नक्की काय निकाल देणार आणि कोणकोणती निरीक्षण नोंदवणार हे पाहणं आज महत्त्वाचं असणार आहे. सोबतच महत्त्वाचं म्हणजे जे आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना आज कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. खरं तर आतापर्यंत या प्रकरणामध्ये अनेक जे साक्षीदार होते ते साक्षीदार फितूर झाले. काहींनी आपला जबाब जो आहे ATS कडे वेगळा नोंदवला, त्यानंतर NIAने जेव्हा त्यांची चौकशी केली, साक्ष त्यांची नोंदवून घेतलेली होती तेव्हा त्यांनी आपली साक्ष फिरवल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे अशा अनेक गोष्टींमुळे या प्रकरणाची सुनावणी ही चर्चेमध्ये होती आणि हा जो संपूर्ण प्रकरण आहे बॉम्बस्फोटाचा तो चर्चेमध्ये होता. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष याकडे लागलेलं आहे. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की आज कोर्ट नक्की 17 वर्षानंतर काय नक्की निकाल देणार आणि या निकालाचे काय नक्की पडसाद हे संपूर्ण आपल्याला पाहायला मिळणार. आज 11 वाजता या प्रकरणाचा निकाल वाचून दाखवला जाईल. सत्र न्यायालयामध्ये याबाबतचा निकाल जो आहे तो वाचून दाखवला जाणार आहे. 11 वाजल्यापासून संपूर्ण घडामोडीला सुरुवात होईल आणि त्यानंतर नक्की कळेल की 17 वर्षानंतर नक्की कोर्टाला काय मिळालेलं आहे, NIAने आणि ATSने आपल्या चौकशी दरम्यान कोणकोणते पुरावे दिलेले आहेत आणि त्यामुळे काय नक्की शिक्षा या आरोपींना देण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित. ठीक, धन्यवाद सीमा दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.